उसाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी आंदोलन अंकुशचं ठिय्या आंदोलन, कारखानदारांनी दिलं आश्वासन. उसाचा गळीत हंगाम संपत आला तरी सुद्धा ऊस उत्पादकांना उसाचा दुसरा हप्ता मिळाला नसल्याने आज आंदोलन अंकुशने साखर कारखानदारांनी उसाचा दुसरा हप्ता द्यावा यासाठी एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलं. कारखानदारांनी आंदोलन अंकुशला दुसऱ्या हप्त्याचं आश्वासन दिल्याने आंदोलन समाप्त झालं.
ज्या शिवाजी महाराजांनी रयतासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी जी काळजी त्या काळामध्ये घेतलेली होती, त्याच भूमीमध्ये रयतावरती एका प्रकारचं मोठं अन्याय, आत्महत्या करण्याला प्रवृत्ती करणाऱ्या ज्या कारखानेदार आहेत, जे शिवाजी महाराजांचे वारसदार समजतात, त्यांना कळायला पाहिजे की आम्ही शिवाजी महाराजांचा कोणता आदर्श रयतापुढं ठेवलं पाहिजे आणि त्यांनी कोणत्या पद्धतीनं शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. आम्ही शिवाजी महाराजांचे वारसदार आणि हेच वारसदार रयतांना काय करायला लागले तर आत्महत्या करण्याला प्रवृत्त करायला येतं आणि याच्यापासून रोखायला पाहिजे असं या अंकुश सामाजिक संस्थेकडून आम्ही निवेदन मागणी करत आहोत.
यंदा ऊस उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना मिळालेल्या ऊस दरातून उत्पादन खर्चही निघाला नाही. याउलट साखरेचे उत्पादन कमी झाले, पण भाव विक्रमी मिळत आहे. असे असताना कारखान्याने अद्याप ऊसाचा दुसरा हप्ता दिलेला नाही. राज्य शासनाने घालून दिलेल्या मापदंडानुसार शेतकऱ्यांना प्रतिटन 450 ते 500 रुपये कारखान्याने द्यावेच लागतील अशी मागणी करत आंदोलन अंकुशने शिरोळच्या दत्त सहकारी साखर कारखान्यावर एक दिवसाचं ठिय्या आंदोलन केलं. कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलन अंकुशची मागणी ऐकून घेतली, मात्र कोणतीही प्रतिक्रिया त्यांनी दिली नाही. माध्यमांशी बोलायलाही त्यांनी नकार दिला. आंदोलन अंकुशला चेअरमनांनी दिलेल्या आश्वासनानंतर एक दिवसाचं ठिय्या आंदोलन समाप्त झालं. आंदोलनात अध्यक्ष धनाजी चिडमुंगे, उपाध्यक्ष अविनाश पाटील यांच्यासह विकास शेशवरे, सुरेश भोसले, अवधूत काळे, प्रकाश बावडेकर, अशोक गावडे, संपत मोडके, सर्जेराव पाटील, मारुती नंदीवाले, सुधाकर उदगावे, राजेंद्र पाटील सामील झाले होते. महान कार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
यावर्षी साखरेला जवळपास देशाच्या इतिहासात जास्त दर मिळणार आहे. आता सध्या आहेच, पण भविष्यात 4200 रुपये जवळपास टनाला होईल. 4200 रुपये सध्या साखरेचे दर जातील अशी आमची शक्यता आहे. आणि मग साखरेचा एवढा दर असताना, उच्चांकी दर असताना आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च गेल्या वर्षीच्या उन्हाळ्यामुळे आणि पाणी पाजून शेतकऱ्यांना आपलं हे सोनं पिकवलेलं आहे. खरं तर गेल्या वर्षी शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी जेवढा खर्च आला तेवढा सुद्धा आता सध्या साखर कारखाने देत नाही. मग अशी शेतकऱ्यांची सगळ्याकडून कुचंबना होत असताना आणि कारखानदार अत्यंत फायद्यात असताना आज कारखानदार 175 रुपये देऊन FRP पेक्षा ही शेतकऱ्यांची फसवणूक करतात असं आमचं मत आहे.
मग आम्ही यांना सगळा हिशोब केला आहे. कायद्यानं जे काय सांगितलं शासनानं ते सांगितलेलं आहे, तरी पण कारखानदार आपली भूमिका स्पष्ट करायला तयार नाही. याचा अर्थ आहे त्यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांना काही द्यायचंच नाही असं तसं. मग हे शेतकऱ्यांना कुठं पटवून द्यावं, कारखानदारांना एक जाणीव करून द्यावी म्हणून आम्ही आजचं हे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांचं प्रबोधन हा आमचा पहिल्या टप्प्यातला विषय आहे. आम्ही आंदोलनाची व्यापकता थोड्या थोड्या वेळानं आणि वाढवत जाणार आहे. यापुढं मात्र शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे शेतकऱ्यांना वसूल करून दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही एवढं.